काही महत्त्वाच्या सरकारी योजनांविषयी जाणून घेणार आहोत, ज्या गोरगरिबांसाठी मोफत किंवा अत्यंत कमी दरात आरोग्य विमा सुविधा देतात. या योजना समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा मोठा आधार देतात आणि उपचाराचा खर्च मोठ्या प्रमाणावर कमी करतात. सर्वात मोठी आणि महत्त्वाची योजना म्हणजे आयुष्यमान भारत योजना, ज्याला प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असं देखील म्हटलं जातं. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य सेवा मिळते. देशभरातील अनेक खाजगी शासकीय रुग्णालयांमध्ये याचा लाभ घेता येतो. दुसरी एक उपयुक्त योजना म्हणजे महाराष्ट्र राज्याची महात्मा फुले जन आरोग्य योजना. ही योजना विशेषतः महाराष्ट्रातील आर्थिक दुर्बल आणि गरजू नागरिकांसाठी राबवली जाते. यामध्येही विविध आजारांसाठी मोफत उपचार सुविधा दिली जाते. त्याशिवाय काही राज्यांमध्ये राज्यस्तरीय योजना चालविण्यात येतात, जसे की आंध्र प्रदेशमधील आरोग्यश्री योजना किंवा कर्नाटकातील यशस्विनी योजना. या योजना संबंधित राज्यातील रहिवाशांना रुग्णालयीन सेवा अत्यंत सवलतीच्या दरामध्ये उपलब्ध करून देतात. काही शहरी भागात आणि झोपडपट्टीत राहणाऱ्यांसाठी केंद्र सरकारची आरोग्य सेवा योजना देखील उपयुक्त आहे. या सर्व योजनांचा उद्देश एकच आहे, कोणालाही केवळ पैशाअभावी उपचारांपासून वंचित राहावं लागू नये. त्यामुळं तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी अशा योजनांसाठी पात्र असेल तर त्यांना योग्य माहिती द्या आणि त्याचा लाभ होण्यासाठी प्रवृत्त करा. माहिती हीच खरी मदत असते. प्रत्येक योजनेची सविस्तर माहितीसाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओ पहा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.